नमस्कार, मी Durva, Durva creation मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास नथीसाठी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी दोन पारंपरिक पद्धतीच्या दोन नथी तयार केल्या होत्या आणि त्या नथींना थोडासा नवीन लुक देण्याचा प्रयत्न केला होता. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण नथीसाठीचाच आहे आणि आजची जी नथ आहे ती स्पेशल नथ आहे, कारण मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक नथ जी आहे ती नवीन डिझाईनची दाखवणार आहे. म्हणजे मी त्याच्यात माझ्या थोड्याशा आयडियाज घालून एक नवीन, म्हणजे आजपर्यंत मी बघितल्या नाही तशा नथी, तर तशी एक नथ तयार करणार आहे आणि ती ना काठपदर साडीवरती शोभून दिसणारी आहे. कारण आता गौरी गणपतीचा सण आलेला आहे, तर त्या गौरी गणपतीच्या सणासाठी महिलांना, स्त्रियांना घालण्यासाठी एक म्हणजे साडीवरती नथ जशी पाहिजे असते तशीच एक नथ तयार करणार आहे मी आणि ती माझी डिझाईन आहे. मी दुसऱ्या कोणाची कॉपी न करता मी स्वतः माझ्या नथीच्या डिझाईन तयार करते आणि आज आजची जी नथ आहे ती पण एक तशीच आहे. तर व्हिडिओला लास्ट पर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला छानशी कमेंट नक्की करा आणि सांगा की नथ कशी तयार झालेली आहे. तर आता आपण साहित्य बघणार आहे. Zero point three M M ची गेज वायर घेतलेली आहे, अठरा गेजची वायर घेतलेली आहे. त्यानंतर आपण zero point sorry three M M आणि वन एम एम आणि टू एम एम चे मोती घेतलेले आहेत व्हाईट कलरचे. नंतर आपण ग्रीन आणि रेड कलरचे मोती घेतलेले आहेत. एक एक क्रिस्टल घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक kundan घेतलेला आहे ग्रीन कलर आणि ग्रीन आणि रेड कलरचा. तर हे असं आजचं कॉम्बिनेशन आहे नथीचं. आणि पारंपरिक सणांमध्ये घालण्यासाठी आपले जे सण असतात त्याच्यासाठी त्याच्यावर त्याच्यामध्ये म्हणजे त्यासाठी शोभून दिसणारी जी अशी एक नथ आज मी तयार करून दाखवणार आहे. तुम्हाला समोर माझी एक नवीन डिझाईन आज दाखवणार आहे. म्हणजे माझ्या पद्धतीची जी डिझाईन आहे, म्हणजे मी स्वतः डिझाईन केलेली एक नथ आहे, ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता नथीसाठी जेवढी वायर लागते ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्याला एक हुक तयार करून घेतलेला आहे. आणि आपल्या आपण काय करतो की आपण नथीला जेवढी म्हणजे वायर लागते ती कोणी कोणी म्हणजे समजत नाही कोणा कोणाला किती घ्यायची. तर नेहमी zero point three M M ची जी गेज वायर घेतो आपण ती नेहमी कट करताना जास्तच कट करून घ्यायची, कारण की पुन्हा जर मध्येच संपली वगैरे तर मग जॉईन करता येत नाही आणि केली तरी मग ते नंतर त्याला पूर्ण असं जोडता वगैरे प्रॉब्लेम होतो थोडासा जोडताना. त्यामुळे पहिल्यांदाच कट करताना थोडीशी जास्त कट करून घ्यायची zero point three M M ची वायर. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आजच्या नथीची जी खासियत आहे तर मी एक गुलाबाचं फूल तयार करणार आहे आणि ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. स्पेशल व्हिडिओ बनवेल मी त्याच्यासाठी. आणि ती आपण अठरा गेजची जी वायर घेतलेली आहे तर त्याच्यापासून आपण ते फूल तयार करणार आहोत गुलाबाचं. म्हणजे प्रयत्न केलाय मी थोडासा आणि तो थोडासा म्हणजे झालेला आहे बऱ्यापैकी सक्सेस. <laughs> तर बघू शकता हे फूल कसं तयार केलंय मी आणि ते बघा मी त्याला थोडासा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे, गुलाबाच्या फुलाचा थोडासा लुक देण्याचा प्रयत्न केलाय आणि तो झालेला आहे बऱ्यापैकी. तर आजच्या व्हिडिओ मधली जी स्पेशल म्हणजे खासियत आहे ती हीच आहे आणि आपण आज याच्यातून एक nath क्रिएट करणार आहोत. तर हे जे गुलाबाचे फूल आहे ते मी थोडंसं लहान छोट्या आकाराचं बनवण्याचा प्रयत्न केला होता आणि तो थोडं म्हणजे थोडंसं मोठं झालंय, पण ठीक आहे, आपण ऍडजस्ट करू शकतो. आणि आता आपल्याला जे आपण हुक तयार करून घेतलेला आहे आणि अठरा गेजच्या वायर म्हणजे ते आपण नथीसाठी जे तयार करून घेतलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचे. आणि हे जॉईंट करताना आता थोडीशा काळजी काळजी घेऊनच बनवायचं हे, कारण की हे खूप बारीक काम असतं आणि हे थोडं इकडे तिकडे जरी हललं तरी मग ते पूर्ण फिनिशिंग त्याची बिघडण्याचा बिघडण्याचे चान्सेस असतात. लक्षपूर्वक सगळं काम करावं लागतं हे नथीचं. तर आता ही nath आहे ती आपल्याला, तर आता हे आपलं गुलाबाचं जे फुल आहे ते आपल्याला या वायरवरती पॅक करून घ्यायचं आहे. आणि हे पॅक करताना खूप काळजी घेऊन करावं लागतं, कारण की हे थोडं इकडे तिकडे जरी हललं तरी त्याची नथीतली पूर्ण म्हणजे जो फिनिशिंग आहे ती पूर्ण बिघडण्याचा बिघडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे खूप काळजीपूर्वक हे करावं लागतं. आणि आता आपलं फूल तयार झालेलं आहे. तर ते मी कुठे जॉईन करायचं या विचारात आहे आणि मला आता ते मेन जिथे हुक आहे तिथेच मी याला जॉईन करणार आहे. त्याच्यानंतर जी बाकीची डिझाईन आहे ती मी याच्या खाली तयार करणार आहे. तर याला मी वरच्या साईडला ठेवणार, कारण न समोर नाकात इथे आपण नथ म्हणजे नाकात जेव्हा नथ घालतो तेव्हा ते वरती दिसलं पाहिजे, त्याच्यासाठी मी ते वरती घेतलेलं आहे, म्हणजे वरती जॉईन करणार आहे. आणि मी इथे बघते की याच्यावरती कोणता म्हणजे मध्ये गुलाबाच्या फुलाच्या मध्ये मला एक गोल्डन म्हणजे रेड कलरचा मोती बसवायचा होता, पण रेड कलरचा मोती माझ्याकडे नाहीये आता, त्यामुळे मी याच्यात व्हाईट कलरचा एक फोर एम एम चा मोती मी याच्यात बसव-, बसवणार आहे. त्याने पण ते छान दिसेल, कारण व्हाईट कलरचे बीड्स असल्यामुळे त्याच्यात ते शोभून दिसेल. पण मला त्याच्यात रेड कलरचा मोती बसवायचा होता. जेव्हा तुम्ही अशी नथ तयार करून बघाल तेव्हा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो, जो कोणता कलर त्याच्यात बसवायचा असेल तर तुम्ही बसवू शकता. तर मी इथे व्हाईट कलरचा बीड म्हणजे मोती वापरणार आहे. तर आता मी zero point three M M च्या गेज वायरने हे पूर्ण पॅक करून घेतलंय गुलाबाचं फुल. तर गुलाबाचं फुल जेव्हा पॅक कर-, करतो आपण तेव्हा वरच्या साईडने वायर खाली घ्यायची आणि खालच्या साईडला ते पूर्ण पॅक करून घ्यायचं. आणि ते पॅक करून घेत असताना ते असं पूर्ण व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचं, एकदम पॅक करून म्हणजे घट्ट असं पॅक करून घ्यायचं, जेणे की ते हललं नाही पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला तर आता आपलं गुलाबाचं जे फूल आहे ते मी याच्यात पॅक करून घेते. तर वरच्या साईडने वायर खाली घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याला गुं-, गुंडाळून पॅक करून पुन्हा ते वर खा-, खालून वरती काढायची वायर आणि पुढच्या साईडने पॅक करून घ्यायचं, गुंडाळून घ्यायचं. आणि हे गुंडाळत असताना त्याला खूप असं खेचून पॅक करून एकदम व्यवस्थितपणे पॅक करायचं, जेणे की ते हललं नाही पाहिजे आणि किती जरी खेचलं तरी ते निघालं नाही पाहिजे. तर हे आता मी पॅक केलंय आणि त्याचा जो आकार आहे तो थोडासा कमी करण्याचा प्रयत्न करते, कारण मला थोडंसं छोटं फुल करायचं होतं याच्यापेक्षा, पण ते झालंय थोडंसं मोठं, पण ठीक आहे, हे पण छान दिसतंय. आणि आता हे आपलं पॅक झालेलं आहे. त्यानंतर आपण, अ, जो त्याच्यामध्ये म्हणजे त्याला थोडासा आकार कमीच द्यायचा होता, झालेला आहे. मी त्याला थोडासा प्रयत्न करते आकार कमी करायचा आणि, अ, तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे.
तर इथे मी बघत होते की मला गुलाबाच्या फुलाच्या वरती एक रेड कलरचा मोती म्हणजे क्रिस्टल किंवा मोती जॉईन करायचा होता, पण माझ्याकडे रेड कलरचा मोती नसल्यामुळे म्हणजे क्रिस्टल नसल्यामुळे मी काय करणार आहे, आपण जी मोत्यांची नथ बनवणार आहोत ना, तर त्याच्यामध्ये मी मोत्याचा वापर करणार आहे. व्हाईट कलरचा पीस तोच लावणार आहे मी तिथे. तर त्याच्यात मी आता जे गुलाबाचं फूल तयार केले ना त्याच्यामध्ये एक फोर एम एम चा व्हाईट कलरचा मोती मी त्याच्यावर बस बसवणार आहे. तर त्याने तो थोडासा लुक चेंज होईल, त्यामुळे मी तिथे मोती यूज केलेला आहे. तर हा मोती वायर मध्ये आत वायरच्या आत घालून आपल्याला वायर मध्ये पूर्ण पॅक करून घ्यायचा, म्हणजे तो हलला नाही पाहिजे. आणि आता वायर मी खालच्या साईडला काढून पुढे त्याला दोन तीन वेळा गुंडाळणार आहे. तर बघू शकता थोडासा वेगळा म्हणजे थोडा वेगळा लुक आलाय. पण आता ही नथ मी थोडीशी माझ्या म्हणजे माझ्या आयडियाजने तयार करणार आहे, त्यामुळे सुरुवात आहे आणि पुढे तुम्ही बघू शकता खूप छान दिसणार आहे नथ. तुम्ही बघितलाच असेल त्या व्हिडिओचा व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला दिसलीच असेल नथ कशी आहे. तीच नथ मी आज इथे बनवत आहे आणि ती पूर्ण माझी आयडिया आहे. आपण कोणाच्याही कॉपी करत नाही नथीच्या आयडिया. तर आता मोती पण पॅक झालेला आहे. हे पूर्ण व्यवस्थितपणे आकार द्यायचा आहे आपल्याला त्याला. नथीचा एक पूर्ण आकार तयार करायचा असतो, म्हणजे थोडासा अवघडच आहे, कारण वायर पण इकडे तिकडे होता कामा नये, त्यामुळे व्यवस्थितपणे करावं लागतं हे काम. तर आपण इथे ग्रीन आणि रेड कलर असं कॉम्बिनेशन असलेला एक अ, कुंदन घेतलेला आहे छोटासा, आणि हा कुंदन पॅक करण्याची एक प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. आपण काय करणार आहोत, याला वरच्या वरच्या साईडने जॉईन न करता आपण डायरेक्ट जी वायर आहे ती याच्या आतमधून इकडे म्हणजे बाहेर काढून त्याला वायरच्या डायरेक्ट आतमध्ये घालायचं, म्हणजे तो कोण हल्लाच नाही पाहिजे. आणि मग त्यानंतर आपल्याला zero point three M M च्या ज्या वायरने त्याला पॅक करून घ्यायचंय, म्हणजे तो हलला नाही पाहिजे.
तर मी अशी त्याला आतमध्ये घातल्यानंतर थोडीशी वायरने त्याला खालच्या साईडने पुन्हा वायर पुढे काढून त्याला दोन वेढे मारून त्याला पूर्ण पॅक करून घेणार आहे, जेणे की त्याला जास्त पॅक करण्याची गरज पण नाही पडत आणि तो हलणार पण नाही. तर हा झालेला आहे आपला पूर्ण पॅक, बघू शकता थोडंसंही हलत वगैरे नाहीये. त्यानंतर आपण तरी पण आपण दोन तीन फेऱ्या एकदम म्हणजे असं दोन तीन वेळा गुंडाळून त्याला पॅक करून घेऊया आणि म्हणजे जेणे की ते हलणारच नाही, त्यामुळे ते चांगलं पॅक करून घ्यायचं. त्यानंतर वरच्या साईडने वायर काढल्यानंतर त्याच्यात आपल्याला आता जे आपण टू एम एम चे जे मोती घेतलेले आहेत व्हाईट कलरचे त्यांचा इथे वापर होणार आहे आता. तर हे असं चांगलं दोन तीन वेळा गुंडाळून झाल्यानंतर खेचून घ्यायचं थोडंसं जास्त, कारण की मग ते ढिल्लं नाही पडलं पाहिजे त्यामुळे. आणि असे म्हणजे निसटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचं असतं. तर आता हे मोती जे आहेत ते आपल्याला दहा ते अकरा मोती लागणार आहेत. टू एम एम चे मोती दहा ते अकरा वापरले जाणार आहेत ते.
तर ही nath बनवायला थोडीशी अवघड वाटेल तुम्हाला पहिल्यांदा, पण एकदा नीट बघितलं तर तुम्हाला ती समजेल कशी बनवायची. आणि जे मेन गुलाबाचं फूल जे मी तयार केलेलं आहे, म्हणजे थोडासा आकार देण्याचा जो प्रयत्न केला आहे, ते फूल पण मी कसं तयार केले ते मी तुम्हाला दाखवेलच. आणि तुम्हाला तुम्ही समजलंच असेल मी ते कसं केलंय. जे नवीन आहेत त्यांना समजणार नाही, जे नथी वगैरे बनवतात त्यांना हे समजलं असेल की मी काय केलेलं आहे नथी, म्हणजे ते गुलाबाचं फूल कसं तयार केलेलं आहे. तर हे मोती आता आपण बघायचे, म्हणजे अगोदर जेव्हा आपण नवीन तयार करत असतो nath वगैरे तेव्हा त्यांना बघावं लागतं की किती मोती लागतात वगैरे, त्याप्रमाणे मग घ्यायचे. जर जास्त झालेला असेल तर जास्त जास्त झालेला मोती काढून ठेवायचा, काढायचा. तर हे अशा प्र-, अशा पद्धतीने आपल्याला बघायचे. आणि जेव्हा आपण असं एक फ्लावर तयार करतो आणि मग ते मोती जे आहेत ते आपल्याला पूर्ण पॅक करावे लागतात. पण आजची पद्धत मी एकदम सोपी पद्धत दाखवली आहे या नथीमध्ये की जास्त वापर करायचा नाही, वायरचा जास्त वापर पण होत नाही आणि खूप अ, सोप्या पद्धतीने खूप घट्ट आणि न हलता ते असं एकदम पॅक बसतं. तर आता आपण काय केलंय, ते जे मोती आहेत ना ते अ, वायरला अर्धी जे आहेत अर्धी वायर आपण दोन वेळा गुंडाळली आणि मग राहिलेले मोती या साईडला घेऊन मग त्यात जास्त झालेला एक मोती काढून टाकलाय मी, म्हणजे काढायचा आहे आणि मला माहिती आहे त्यात जास्त झाला होता त्यामुळे मी त्यातला एक मोती काढून टाकलाय. त्यानंतर आपण दोन वेळा गुंडाळायचं, दोन तीन वेळा, आणि ते पॅक करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता की त्याला आता कुठेही कुठल्याच पद्धतीने पॅक करायची गरज नाही. तर हे झालेला आहे आपला नथीचा पहिला वाला बेस. तर याला आपण पॅक करून घेतलंय चांगलं. त्यानंतर खालच्या साईडने समोर काढून, म्हणजे जी खालच्या साईडला जी वायर होती ती आपण समोरच्या साईडला काढून त्याला पुन्हा एकदा दोन तीन वेळा गुंडाळले आणि आता आपण त्याच्यात अ, तिथे सगळा व्हाईट जे टू m m चे जे मोती आहेत त्यांचा वापर केला जाणार आहे इथे. तर ते पण मोती मी आज कसे दाखव बसवणार आहे याला, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मी सोप्या पद्धती सांगणार, म्हणजे एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे या नथीमध्ये. ही नथ तयार करताना एकदम सोपी पद्धत वापरलेली आहे. तर तुम्ही आता बघणार आहात, बघणारच आहेत की मी आता काय करणार आहे, या पुढची जी स्टेप आहे ती मी कशी करणार आहे आणि डिझाईन थोडीशी वेगळी. तर इथे पण आपण नथी म्हणजे ज्यावेळेस मोती यूज करणार आहोत तर ते पण पंधरा सोळा मोती किंवा दहा दहा ते पंधरा मोती इथे यूज केले जाणार आहेत, कारण आपल्याला पूर्ण लुक करायचा आहे तयार. जो फायनल लुक आहे तो आता आपण नथीचा तयार करतोय. तर हे झालेलं आहे तयार. तर हे अशा प्रकारे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गुंडाळून घ्यायचंय. जे आपण मोती मोती घेतले होते वायर मध्ये ते आपण अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घेणार आहोत. आणि आजची जी डिझाईन आहे ती मेन हीच डिझाईन आहे या नथी. तर ते निसटू नये म्हणून आपण त्याच्या खालच्या साईडने वरच्या साईडने वायर खाली काढून त्याला पूर्ण असं खेचून घ्यायचं, की ते हल्लेच नाही पाहिजे म्हणून. तर हे झालेलं आहे आपलं एकाच याच्यामध्ये पॅक. आणि हे आता तुम्ही बघू शकता. तर हा फायनल लुक आहे, शेवटचा आहे हे नथीचं. आणि असेच अजून मोती आपल्याला या वायर मध्ये घालायचे आहेत आणि तसाच त्याला गुंडाळून एक गुंडाळून घ्यायचं आहे आपल्याला तसं. तर बघू शकता छान दिसतीये नथ आणि जे फुल तयार केलंय ते पण छान दिसतंय, पण त्याच्यामध्ये जर रेड कलरचा जर मोती असता तर अजून छान उठून दिसलं असतं, पण ठीक आहे व्हाईट कलरने पण छान दिसतंय.
आपलं आपण ज्यावेळेस ज्या पद्धतीने गुंडाळलं होतं मोतींना तसंच हे पण गुंडाळून घ्यायचं आणि एकदम पॅक करून घ्यायचंय. तर ही सोपी पद्धत आहे, कारण आपण दुसरं म्हणजे आपण ज्यावेळेस वेगळी पद्धत करतो मोती बसवण्याची तर ते थोडीशी अवघड असते आणि ही मी जे मोती बसवलेले आहे ते एकदम सोप्या पद्धतीने बसवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आता नथीचा आकार कसा आलेला आहे. त्यानंतर थोडीशी वायर कमी पडली होती, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की थोडीशी जास्तच वायर घ्यायची, कारण नंतर जॉईन करताना थोडासा प्रॉब्लेम होतो. पण प्रमाण कधी कधी नाही समजत तर मग चालतं, थोडीशी आपण आता ऍडजस्टमेंट करूया कशी तरी आणि व्यवस्थितपणे पॅक करून घेऊयात वायर जी आपण zero point three M M ची जी वायर आहे ती याला व्यवस्थितपणे गुंडाळून घ्यायची. तर आपण जे मोती तयार केलेले होते ना व्हाईट कलरचे, ग्रीन आणि व्हाईट असे, ते याच्यात घालायचे. ते कसे बनवायचे याचा पण व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे, कारण खूप दिवस झालं मला बनवायचा आहे तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे.
अशा पद्धतीने घालायचे आणि मग ते जर आपण असेच वायर मध्ये घातले तर ते पॅक बसत नाहीत आणि असं आपण थ्री एम एम च्या वायर मध्ये जर घातले तर ते असे एकदम पॅक बसतात आणि हलत नाही, हलण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि एकदम पॅक बसतात. तर अशा पद्धतीने बसवायचे आणि मग आता आपली नथ झालेली आहे पूर्णपणे तयार. तर आपण इथे रेड आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन केलेलं आहे, त्यामुळे खा-, खाली जे मोती बसणार आहेत ते पण आपण रेड आणि ग्रीन कलरचे मिक्स असे बसवलेले आहेत, ज्याने त्याचा लुक अजून उठून दिसतो आणि काठपदर साडीवरती छान दिसते, ही नथ छान दिसेल. त्याचा नथी नथ घालून मी एक व्हिडिओ तयार करेल रील, ती पण तुम्ही नक्की बघा. तर हे असं व्यवस्थितपणे पॅक करायचं आणि राहिलेली जी वायर आहे ती कट करून घ्यायची आणि ती कट केल्यानंतर त्याला असं पूर्ण प्रेस करून दाबून बसवायचं, कारण की ती पुन्हा नाकाला किंवा टोचण्याचा म्हणजे चान्सेस असतात किंवा मग आपण जे कपडे घालतो वगैरे ते पण त्याच्यात अटकण्याचे अडकण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे.